सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 17 डिसेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 17 डिसेंबर रोजी राईट ब्रदर्स डे साजरा होतो, जो विमानाचा शोध लावणाऱ्या राईट बंधूंच्या सन्मानार्थ आहे. तसेच या दिवशी राष्ट्रीय निवृत्ती वेतनधारक दिन साजरा केला जातो. भारतात 1983पासून हा दिवस निवृत्ती वेतनधारकांसाठी साजरा केला जातो. तसेच या दिवशी गुलामगिरी निर्मूलन दिन देखील साजरा केला जातो. 1865मध्ये याच दिवशी अमेरिकेतील गुलामगिरी संपुष्टात आणणारी 13वी घटना दुरुस्ती अधिकृतपणे लागू झाली. तसेच या दिवशी लैंगिक कामगारांविरुद्ध हिंसाचार थांबवण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस T17 2003पासून हा दिवस लैंगिक कामगारांवरील हिंसाचाराकडे लक्ष वेधण्यासाठी साजरा केला जातो. आता आपण 17 डिसेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1718 ग्रेट ब्रिटनने स्पेन विरुद्ध युद्ध पुकारले. 1777 फ्रान्सने अमेरिका या देशाला मान्यता दिली. 1927 हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनचे क्रांतिकारक राजेंद्रनाथ लाहिरी यांना ब्रिटिश सरकारने निर्धारित तारखेच्या 2 दिवस आधीच गोंडा तुरुंगात फाशी दिले. 1928 भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी British police officer James Saunders याची लाहोर येथे हत्या केली. 1941 दुसरे महायुद्ध, जपानी फौजांचे युद्ध बोर्निओ येथे आगमन. 1970 जयंतीलाल छोटालाल शहा यांनी भारताचे 13वे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार स्वीकारला. 2016 शरद पवार यांनी MCA च्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. 2016 लेफ्टनंट जनरल बिपिन रावत यांची लष्कर प्रमुखपदी आणि air chief marshal BS Dhanoa यांची वायुदल प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. 2016 IPS AK Dhasmana यांची रॉच्या प्रमुखपदी तर राजीव जैन यांची IBच्या प्रमुखपदी निवड करण्यात आली. 2016 विजेंदर सिंग यांनी फ्रान्सिस चेकाला हरवून WBO Asia Pacific super middleweight जेतेपद स्वतःकडे जिंकून ठेवले. आता आपण 17 डिसेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया.
78. विद्युत पृथक्करणाद्वारे सोडियम आणि पोटॅशियम ही मूलद्रव्ये प्रथमच वेगळी करणारे इंग्लिश भौतिक व रसायनशास्त्रज्ञ सर हम्फ्रे डेव्ही यांचा जन्म. 1849. देशभक्त काँग्रेसचे 16वे अध्यक्ष लालमोहन घोष यांचा कलकत्ता येथे जन्म. 1900. इंग्लिश गणितज्ञ मेरी कार्टराईट यांचा जन्म. 1901. मराठी लघुकथाकार व प्रसाद मासिकाचे संपादक यशवंत गोपाळ तथा य. गो. जोशी यांचा जन्म. 1905. भारताचे सहावे उपराष्ट्रपती आणि 11वे सरन्यायाधीश मोहम्मद हिदायतुल्लाह यांचा जन्म. 1911. चित्रकार व लेखक डी. डी. रेगे यांचा जन्म. 1924. पत्रकार, द हिंदूचे संपादक गोपालन कस्तुरी यांचा जन्म. 1947. दिग्दर्शक व चलचित्रकार दीपक हळदणकर यांचा जन्म. 1972. अभिनेते व मॉडेल जॉन अब्राहम यांचा जन्म. 1978. अभिनेते रितेश देशमुख यांचा जन्म. 1917. चीनच्या पीपल्स रिपब्लिकचा ध्वजाचे रचनाकार झेंग लियानसॉंग यांचा जन्म. 1914. भारतीय क्रिकेटपटू पद्मश्री सय्यद मुश्ताक अली यांचा जन्म. 1913. बास्किन रॉबिन्सचे सहसंस्थापक बर्ट बास्किन यांचा जन्म. 1910. भारतीय अमेरिकन लेखक आणि शिक्षक एकनाथ ईशारानन यांचा जन्म. आता आपण 17 डिसेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1740. पेशवाईतील पराक्रमी सेनापती चिमाजी अप्पा यांचे निधन. 1907. इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ व गणितज्ञ लॉर्ड केल्व्हिन यांचे निधन. 1933. 13वी दलाई लामा थुबदेन ग्लात्सो यांचे निधन. 1938. बंगाली कथालेखक व कादंबरीकार चारू चंद्र बंदोपाध्याय यांचे निधन. 1956. गायक व संगीत शिक्षक पंडित शंकरराव व्यास यांचे निधन. 1959. स्वातंत्र्यसैनिक, इतिहासकार आणि काँग्रेसचे नेते डॉक्टर योग भोगराजू पट्टाभी सीतारामय्या यांचे निधन. 1965. भारतीय भूदलाचे सहावे सरसेनापती जनरल कोडेंड्रा सुब्बय्या तथा के. एस. थिमय्या यांचे निधन. 1985 नाटककार, कथाकार आणि पटकथाकार मधुसूदन कालेलकर यांचे निधन. 2000 ॲथलेटिक्सचे पितामह आणि नामवंत प्रशिक्षक जाल पारडीवाला यांचे निधन. 2001 पुणे विद्यापीठाचे कुलगुरू देवदत्त दाभोळकर यांचे निधन. 2019 भारतीय मराठी अभिनेते पद्मश्री श्रीराम लागू यांचे निधन. 2010 पुणे विद्यापीठाचे कुलगुरू शिक्षणतज्ज्ञ देवदत्त दाभोळकर यांचे निधन. 2002 भारतीय अभिनेत्री, असामी चित्रपटाची पहिल्या महिला अभिनेत्री आयदेऊ हँडिक यांचे निधन. 1927 क्रांतिकारक राजेंद्रनाथ लाहिरी यांचे निधन. 1891 मेक्सिको देशाचे अंतरिम अध्यक्ष जोसे मारिया इग्लेसियस यांचे निधन. 1273 पारसी मिस्टिक आणि कवी रुमी यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 17 डिसेंबरचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.